सिंह राशीसाठी 27 आणि 28 ऑगस्ट 2025 हे दिवस अतिशय मंगलकारी, भक्तिप्रधान आणि उत्साहवर्धक ठरणारे आहेत. या 2 दिवसात उत्सव, पूजन, ग्रहस्थिती आणि जीवनातील विविध पैलू तुमच्या मार्गाला नवी दिशा देतील. 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी असल्यामुळे घराघरात गणपती बाप्पाचे आगमन होईल आणि या दिवशी तुमच्या जीवनात आनंद, मंगलकार्य, उत्सवाचे वातावरण आणि घरातील शुद्ध ऊर्जा निर्माण होईल. गणेश स्थापना करताना सिंह राशीच्या व्यक्तींनी घरात शुभमुहूर्तात गणपतीची मूर्ती स्थापन करावी, नैवेद्य म्हणून मोदक, दुर्वा, फुलं अर्पण करावी आणि ग गणपते नमः या मंत्राचा जप केल्यास अडथळ्यांवर मात करून मार्ग खुला होईल. गणपती हा विघ्नहर्ता असल्यामुळे मागील काही दिवसांपासून जीवनात जे अडथळे निर्माण झाले होते त्यांचा नायनाट होईल. कार्यक्षेत्रात अडकलेली कामे सुटतील, व्यवसायातील मंदी दूर होईल आणि नवे करार होण्याची शक्यता निर्माण होईल. कुटुंबात एकत्रितपणा आणि सौहार्द वाढेल. मुलांबरोबर गणेश आरती गाताना घरात आनंदाचे वातावरण अधिकच खुलून दिसेल. 27 ऑगस्टच्या ग्रहस्थितीकडे पाहता चंद्र तुला राशीत असल्याने संबंधांमध्ये गोडवा वाढेल, मित्रमंडळात तुमचे स्थान बळकट होईल. सूर्य सिंह राशीत असल्यामुळे तुमच्यात आत्मविश्वास, तेज आणि व्यक्तिमत्वाचे आकर्षण अधिक राहील. शुक्रही सिंह राशीत असून तो तुमच्या जीवनात सौंदर्य, भव्यता आणि ऐश्वर्य वाढवेल. बृहस्पती मेष राशीत असल्याने शिक्षण, करिअर आणि दूरदृष्टीसंबंधी फायदे होतील. शनी मीन राशीत असल्याने तुमच्या जीवनात संयम, तपश्चर्या आणि कर्मयोग यांचे महत्त्व वाढेल. या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी गणपती पूजनाबरोबरच आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले तर प्रगतीचा मार्ग सुकर होईल. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस परीक्षेतील यश, स्पर्धेत आत्मविश्वास आणि शिक्षकांचे मार्गदर्शन मिळविण्यासाठी अनुकूल आहे. 28 ऑगस्ट रोजी ऋषी पंचमी आणि गजानन महाराज पुण्यतिथी आहे. ऋषी पंचमी हा दिवस विशेषतः स्त्रियांसाठी पवित्रतेचा, पापक्षालनाचा आणि आध्यात्मिक शुद्धीचा मानला जातो. सिंह राशीच्या स्त्रियांनी या दिवशी उपवास, स्नान, सप्तर्षी पूजन करून स्वतःची आत्मशुद्धी करावी. हा दिवस तुमच्या भावनिक जीवनात शांती, सौंदर्य आणि शुद्धतेची अनुभूती देईल. पुरुषांनीही या दिवशी साधेपणाने जीवन जगावे, दानधर्म करावा आणि कुटुंबातील स्त्रियांचा आदर करावा.
ऋषी पंचमीमुळे कुटुंबातील वातावरणात पवित्रता येईल आणि घरात सौख्य नांदेल. गजानन महाराज पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी भक्त एकत्र जमतात आणि गजानन महाराजांची कीर्तन, भजन, नामस्मरण करतात. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे किंवा त्यांच्या जीवनातील शिकवणींचे स्मरण करावे. गजानन महाराजांनी नेहमी साधेपणा, भक्तिभाव आणि सेवा यांचा संदेश दिला. या पुण्यतिथीच्या निमित्ताने गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करणे आणि ज्येष्ठांचा सन्मान करणे अत्यंत पुण्यकारी ठरेल. श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गणेश यांच्या कृपादृष्टीसोबतच गजानन महाराजांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे सिंह राशीच्या लोकांचे मानसिक तणाव दूर होतील, जीवनात शांतता आणि आनंद येईल. 28 ऑगस्टच्या ग्रहस्थितीनुसार चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमच्या भावनांमध्ये गूढता आणि विचारांची खोली वाढेल. सूर्य आणि शुक्र सिंह राशीत असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा तेजोमयपणा अधिकच खुलून दिसेल. या दिवशी आत्मनिरीक्षण, ध्यान, प्राणायाम, साधना आणि आध्यात्मिक कृती करण्याने तुमच्या जीवनात समाधान आणि स्थैर्य येईल. विद्यार्थी वर्गासाठी हा दिवस गुरूंचे आशीर्वाद घेऊन अभ्यास सुरू करण्याचा आहे. विवाहित लोकांसाठी कौटुंबिक नात्यांमध्ये अधिक सुसंवाद राहील. तरुणांसाठी गजानन महाराजांचे मार्गदर्शन जीवनातील तणाव कमी करून योग्य दिशा दाखवेल. आरोग्याच्या दृष्टीने 27 ऑगस्टला उत्सवामुळे गोड पदार्थ आणि जास्त खाण्यापासून सावध राहावे. 28 ऑगस्टला उपवासामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, पण सात्विक आहार घेतल्यास शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहतील. सकाळी सूर्याला अर्घ्य द्या, संध्याकाळी गणेश आरती आणि गजानन महाराजांची आरती केल्यास मानसिक शांती आणि समाधान लाभेल. या 2 दिवसांसाठी प्रभावी उपाय म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला 21 दुर्वा आणि मोदक अर्पण करा. संकटनाशन गणेश स्तोत्र पठण करा. ऋषी पंचमीला तुळशीला पाणी घाला, गाईला गवत द्या, गजानन महाराज पुण्यतिथीला अन्नदान करा आणि गरिबांना मदत करा. रात्री झोपण्यापूर्वी श्री गजानन महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांचा जप करा. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट हळूहळू नाहीसे होईल आणि आयुष्य मंगलमय होईल. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हे 2 दिवस अत्यंत शुभ आहेत.
गणपती बाप्पा, गजानन महाराज आणि Sri Swami Samarth यांच्या प्रेमळ नजरेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील, मार्ग सुकर होईल आणि आनंदाने भरलेले आयुष्य लाभेल. श्रद्धा, भक्ती आणि संयम हेच या दिवसांचे मुख्य धडे आहेत. जर हे सविस्तर राशीभविष्य तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आम्हाला पुढील काळात अधिक प्रेरणादायी आणि भक्तिमय राशीभविष्य लिहिण्यासाठी प्रोत्साहन देतो.